नमस्कार, मी नटराज तुमवाड, आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो
हो मागील काही दिवसांमध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता. त्यामुळे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अशा अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत देणार अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर या संदर्भातील ही महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात.
तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील.
अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत देणार, बाधित क्षेत्राचे पंचनामे अंतिम टप्प्यात, कृषिमंत्री दत्तात्रय भरणे. गेल्या काही दिवसापासून राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाल्याने अनेक जिल्ह्यांना पावसाचा फटका बसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्देशानुसार बाधित भागात सुरू केलेले पंचनाम्याचे काम अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात येईल. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. शेतकरी बांधवांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे, असे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले. अतिवृष्टीमुळे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील एकशे एक्क्याण्णव तालुक्यांमध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे सहाशे चोपन्नपेक्षा जास्त महसूल मंडळांमधील खरीप पिकांचे नुकसान झाले आहे. राज्यात चौदा लाख चौवेचाळीस हजार सातशे एकोणपन्नास हेक्टर क्षेत्र म्हणजे छत्तीस लाख अकरा हजार आठशे बहात्तर पॉईंट पाच एकर बाधित झाले आहे. त्यापैकी दहा हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित असलेले बारा जिल्हे आहेत. यामध्ये दिनांक पंधरा ते वीस ऑगस्ट दरम्यान पडलेल्या सर्वाधिक पावसामुळे शेती पिकांचे जास्त नुकसान झाले आहे. सर्वाधिक बाधित जिल्हे आहेत नांदेड सहा लाख वीस हजार पाचशे सहासष्ट हेक्टर, वाशिम एक लाख चौसष्ट हजार पाचशे सत्तावन्न हेक्टर, यवतमाळ एक लाख चौसष्ट हजार नऊशे बत्तीस हेक्टर, धाराशिव एक लाख पन्नास हजार सातशे त्रेपन्न हेक्टर, बुलढाणा एकोणनव्वद हजार सातशे ब्याऐंशी हेक्टर, अकोला त्रेचाळीस हजार आठशे अठ्ठावीस हेक्टर, सोलापूर सत्तेचाळीस हजार दोनशे सहासष्ट हेक्टर, तर हिंगोली चाळीस हजार हेक्टर क्षेत्रामध्ये बाधित पिके जी आहेत ती सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग या पिकांचे सर्वाधिक नुकसान झाले आहे. काही ठिकाणी भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी व हळद या पिकांनाही फटका बसला आहे. एकूण बाधित जिल्हे नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड व नागपूर.
तर अशा प्रकारे मित्रो हो, या सर्व जिल्ह्यांमध्ये मागील काही दिवसापासून ज्या पाऊस झालेला आहे, जी अतिवृष्टी झालेली आहे, या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत देणार अशा प्रकारची माहिती कृषी मंत्री श्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर ही नुकसान भरपाई, ही मदत जी आहे ती तातडीने शेतकऱ्यांना नक्की मिळावी, खरंच मिळावी, हीच माफक अपेक्षा शासनाकडून शेतकरी करत आहेत. मित्रो, ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.